निकाल लागताच MANTHA शहरात कार्यकर्त्यांकडून आतिषबाजी करण्यात आली. आजचा निकाल म्हणजे लोकशाहीचा विजय, अशी प्रतिक्रिया विजय उदयसिंग बोराडे यांनी दिली. कोर्टाने निकाल दिल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत शिवसेनेच्या वतीने मोटरसायकल रॅली काढण्यात आली होती. यावेळी तालुका प्रमुख उदयसिंग बोराडे, युवा सेना उपजिल्हा जिल्हा प्रमुख योगेश गणगे, तालुका प्रमुख दलित आघाडी दिलीप हिवाळे, महिला शहर प्रमुख संगीताताई खराबे, उप तालुका प्रमुख गजानन कापसे, महिला उपशहर प्रमुख मीराताई सरकटे, युवा नेता तालुका प्रमुख दीपक गायकवाड, अल्पसंख्याक तालुका प्रमुख चांद पठाण, उप तालुका प्रमुख रामराव वरकड, युवा सेना उप तालुका प्रमुख लिंबाजी बोराडे, उपशहर प्रमुख बंडूनाना बोराडे, युवा सेना शहर प्रमुख राजेश खरात, कैलास बनकर, रफिक पठाण, महादेव उकंडे, भगवान गायकवाड, अनिल उकडे, गणेश बोराडे, तुकाराम आकात, निलेश गायकवाड, पांडुरंग बोराडे, गजानन खरात, वैजनाथ ढवळे यांची उपस्थिती होती.